सध्या देशभरात लोकसभा निवडणुकांचे वारं वाहत आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील अशाच पद्धतीनं अतिशय जो निवडणुकीचा प्रचार आहे, निवडणुकीचे जे काय रणधुमाळे आहे ते अत्यंत शिगेला पोहोचलेले आहे. उमेदवार आपल्यालाच लोकांचा, जनतेचा आशीर्वाद मिळावा यासाठी अतिशय कसोशीनं प्रयत्न करताना दिसत आहेत. अशाच पद्धतीनं महाराष्ट्र देशा तुमच्या तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघामधल्या जनतेला काय वाटतंय हे तुमच्यापर्यंत टेक्स्टच्या माध्यमातून पोहोचवत आलेलं आहे, परंतु आता व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनतेला काय वाटतं हे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. सध्या मी भीमा खोऱ्यामध्ये अतिशय दुर्गम अशा परिसरामध्ये असणाऱ्या एका छोट्याशा गावामध्ये आहे. या परिसरामध्ये हा जो परिसर आहे तो shirur loksabha मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. या ठिकाणी शिवसेनेचे विद्यमान खासदार shivajirao adhalrao patil यांच्यासमोर त्यांचेच एकेकाळचे सहकारी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवत असलेले सुप्रसिद्ध अभिनेते amol kolhe यांचं अतिशय मोठं असं आव्हान आहे. या सगळ्या आव्हानाचा सामना शिवाजीराव आढळराव यांच्यासमोर आहे. मात्र तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणावरती क्रेज असल्यामुळे amol kolhe यांनी आढळराव पाटलांपुढे मोठ्या प्रमाणावरती एक आव्हान उभा केलं आहे. तरुणांशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नक्की त्यांची काय भूमिका आहे अमोल कोल्हेंच्या संदर्भात. शिरूर लोकसभेच्या या सगळ्या रणसंग्रामामध्ये अमोल कोल्हेंचं आव्हान या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटलांसमोर आहे. तुम्ही स तरुण पिढी आहात, काय सांगाल?
आम्ही यंग पिढी म्हणून वाटतं त्यांना मत द्यावं.
बाकी शिवाजीराव आढळराव पाटलांचं काय काम आहे या भागात?
म्हणून.
आढळरावांचं जरा जुनं जुने लोक त्यांच्यासोबत आहे नाही का, पंधरा वर्षाचं दांडगं आहे तसं. <clears throat> दो दोघं पण जरा रेसमध्ये काय सांगता येणार नाही कोण निवडून येईल नाही का.
आपण पाहिलं असेल की तरुण पिढीमध्ये अमोल कोल्हेंच्या विषयी किंवा जे नवमतदार आहेत त्यांच्याविषयी खूप मोठ्या प्रमाणावरती क्रेज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही ग्रामस्थ देखील या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक चालली आहे सध्या, कसं वातावरण आहे?
वातावरण शिवसेनेचं टाईट वातावरण आहे.
शिवसेनेचं टाईट वातावरण आहे, पण आता पोरं तर म्हणत होते की अमोल कोल्हेला मत द्यायला पाहिजे.
चालतंय आता गाव समाज आहे म्हणल्यावर कोण काय बोलन कोण काय बोलन.
काय काय पद्धतीचं, कशा पद्धतीचं काम आहे या ठिकाणी दादांचं, आणि दादांना तुम्ही पर्सनली ओळखता का अमोल कोल्हेंना तुम्ही पर्सनली ओळखता?
दादांना ओळखतो.
हम्म.
amol kolhe आता आले यंदा.
हम्म.
दादा पंधरा वर्षे आहे.
हम्म.
पंधरा वर्षे दादांनी त्यांच्या काळात बरंचसं काय केलं, रस्ते केले, पाणी, बैलगाड्यावाल्यांना घाट बांधून दिले, स- तरुणांना रोजगार दिला, हवेचं काम केलं, असं बरंचसं काय दादांनी केलेलं आहे.
हम्म. आणि amol kolhe काय वाटतं?
amol kolhe हा बघितलाच नाही मी कधी, आता पहिल्यांदाच फक्त त्याचं नावच ऐकले, बघितलं सुद्धा नाही. मग त्याचं काही सांगता येत नाही. पण हा उमेदवार आता हा पंधरा वर्ष आहे म्हणल्यावर याचं काय सगळ्यांच्या प्रायचित आहे, कामं केलेली आहेत, रस्ते पाणी बिनी सगळं. आमच्या गावचा रस्ता बनवून दिला पाच किलोमीटरचा. अं, लोकांना पोरांना कामं लावली, कामाला लावलं काही काही, गाड्या बैलांना गाड्याचं घाट बांधून दिलं, गाड्या बैलाकरता झगाडले, ते न्यायालयापर्यंत गेले, सगळं काही दादांनी हे केलेलं आहे.
आता एकंदर amol kolhe या तुमच्या भागामध्ये वगैरे आलेल्या आहेत का? काय प्रचाराला वगैरे काय चर्चा वगैरे काय झाली का? जसं आता shivajirao adhalrao patil ज्या पद्धतीनं फिरतायत त्या पद्धतीनं काही चर्चा वगैरे केली का?
हा आले होते ना प्रचार, ते पण आले होते, चर्चा बिरचा गाव भेटी त्यांनी घेतलेली आहेत त्यांनी पण. आता त्याच्यामुळं ते आता निवडणूक ते मग हे म्हणल्यावर येणारच ना, यावंच लागणार प्रत्येक गावात. आता पण आता काय कानाला माहीतच नाही, तरुण वर्गाला माहिती आहे मालुक्यामुळं amol kolhe, बाकीच्यांना आमच्यासारख्या ज्येष्ठांना अजून बघितलंच नाही amol kolhe. त्याच्यामुळं आणि आम्ही जसा मला स्वतःला जसा मतदानाचा अधिकार आला तसं मी शिवसेनेशिवाय मतदान कोणाला दिलं नाही. आणि मला शाश्वती आहे का दादांचा विजय हा नक्की.
या ठिकाणी अजून ज्येष्ठ महिला सुद्धा आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आता कसं वातावरण आहे इकडं? निवडणुकीला येत आहेत खूप सगळे लोक, amol kolhe आणि shivajirao adhalrao patil यांच्यामध्ये आता निवडणूक होते, काय वाटतं? इतक्या दिवसाचा तुम्ही पाहिले, सगळ्या निवडणुका जवळनं पाहिलेल्या असतील, काय सांगाल?
आत्ताची निवडणूक अशी आहे की प्रत्यक्षात कोल्याला म्हणजे चित्रीकरणात फक्त पाहिले आम्ही, प्रत्यक्षात कृतीमध्ये नाही पाहिलं. पण शिवाजीदादांना जवळून आम्ही की पाच वर्षामध्ये पाहतो म्हणजे जवळून कौटुंबिक आणि गावाच्या विकासावर ते काम करतात आणि त्याचे प्रतिनिधी आमचे असतात, ते आमच्या घरापर्यंत गटापर्यंत किंवा आमच्या म्हणजे कसं आहे आम्ही समाजकार्य करणारी माणसं आणि अंगणवाडी बालविकासाचं काम करणारी कार्यकर्ती मी आहे. त्यामुळं कोणी जरी कार्यकर्ता आला तर तो आमच्यापर्यंत पोहोचतो. पण आम्हाला जो प्रतिनिधी चांगला वाटतो, तो विकास गावाचा करणारा असेल किंवा महिलांचा कौटुंबिक गरजू लोकांचं काम करणारा असेल तर अशा लोकांना म्हणजे शिवाजीदादांनी आता पंधरा वर्ष आम्ही लांबून दहा वर्ष पाहिले, पण जवळून ती पाच वर्षामध्ये त्यांना पाहिलं आहे. आणि विश्वास मला आहे की शिवाजीदादा आणि तनुजाताई आणि विजयाताई शिंदे यांच्यामुळेच आम्ही त्यांना जवळून पाहतोय.
बरं, मला एक विचारायचं आहे की आता तुम्ही सांगताय शिवाजीरावांनी बराच विश विकास वगैरे केला, परंतु विरोधकांकडनं या ठिकाणी खेडमध्ये जे खेडच्या परिसरामध्ये जे विमानतळ होणार होतं तर त्याच्यावरनं टीका होते की ते विमानतळ आपल्या याच्यातून प दुसऱ्या याच्यामध्ये गेलं, पुरंदरला गेलं, तर मोठ्या प्रमाणात टीका होते. त्याविषयी म्हणजे तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
ते विमानतळ असं आहे की आमच्या बचत गटातल्या म्हणजे चांदूस कोरेगावच्या महिला ज्या होत्या त्या गावच्या प्रतिनिधी म्हणून त्यांची जमीन भरपूर जाणार होती आणि त्यांचा विचार विनिमय घेतला नाही आणि जवळून त्यांचा येऊन परिचय केला नाही, त्यामुळे ते विमानतळ होऊ शकलं नाही. आणि त्यामुळं आमच्या बचत गटाच्या माध्यमातून सुधाताई कोठरे म्हणून यांनी तो प्रश्न घेतला होता. त्यामुळं ती येणारी लोकं दोन वर्षामध्ये जवळून त्यांचा परिचय न झाल्यामुळे आणि त्या लोकांची समस्या न समजून घेतल्यामुळं आणि जागा अपुरी असल्यामुळं एअरपोर्ट होऊ शकला नाही.
एकंदरीतच बैलगाडा शर्यतीचा पण या ठिकाणी खूप मोठा प्रश्न असतो, नेहमीच त्याच्यावरून आंदोलन होत असतात. shivajirao adhalrao पाटलांनी वेळोवेळी आंदोलन देखील केलेले आम्ही पाहिलेलं आहे, परंतु तो प्रश्न काय अजून सुटलेला नाही. तो कोर्टामध्ये प्रश्न आहे असं सांगून सांगितलं जातं, परंतु आता सरकार सेना भाजपचं होतं मागं पण, परंतु तरी देखील हा प्रश्न काय सुटला नाही.
शिवाजीरावांनी त्यांनी म्हणजे खट भरपूर खटपट केलेली आहे. कागदपत्रसुद्धा त्यांनी घेतले होते, पण राष्ट्रवादीच्या लोकांनी ते कागदपत्र तसे ठेवल्यामुळे ते काम तसं राहिलं गेलं.
एकंदरीतच या ठिकाणी अजून काकू बऱ्याच समस्या आहेत, म्हणजे पाहिलं तर बऱ्याच टीका पण होत आहेत त्यांच्यावर, रस्त्याचा वगैरे, रस्ते वगैरे कसे आहेत तुमच्या भागात?
चांगले.
आणि एकंदरीत काय आता वातावरण बघून काय वाटतं?
वातावरण बघून शिवाजीदादा म्हणजे कसे जुने माणूस आहे, त्यांना अनुभव आहे. तसं हे amol kolhe म्हणतात, हे आम्ही कुठं टी व्हीवरच बघितले, स्वतःहून समक्ष अजून त्यांना बघितलं सुद्धा नाही. बाकी असं वाटतं का जुनं टाकावा आणि नवं धरावा, हे कसं काय वाटतं? जुन्याला जे धरून बोलता येईल तसं नव्याला धरून बोलता येणार नाही, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता पण ते amol kolhe जे आहेत तर ते तरुणांमध्ये आता मगाशी तुम्ही ऐकले असेल, तरुण पिढी जे आहे तर त्यांना खूप त्यांच्याविषयी अट्रॅक्शन आहे, म्हणजे त्यांना वाटतं की बाबा त्यांना मतदान करावं, परंतु तुमच्या
शेवटी मन आहे, हे मन आहे माणसाचं, जिकडं वळण तिकडं वळण, असं कसं म्हणता येईल का? शेवटी आपण आपल्या मनाचं धीर देऊ, पण दुसऱ्याच्या मनाची कशी गॅरंटी देऊ? नाही देऊ शकत. मग त्यापेक्षा आहे ना, आपल्या इच्छा असन त्याला आपण मत देऊ शकतो, आपण कुणाच्याही मनाला आवर घालता येणार नाही. बाकी काही
बाकी अमोल कोल्हेविषयी तुम्हाला फार काय माहिती नाही, तुमच्यापर्यंत पोहोचलाय का तो?
नाही, नाही पोचला.
नाही, आमच्यापर्यंत नाही.
या ठिकाणी काय नक्की अडचणी काय आहेत आता सध्या, अडचणी काय आहेत? पाणी वगैरे आहे व्यवस्थित?
हा, पाणी आहे.
पाणी आहे व्यवस्थित पाणी, पण आम्हाला जुना माणूस म्हणजे shivajirao adhalrao त्यां त्यांना जु जुना अनुभव आहे. तसे कोल्हे म्हणतात ते काय आता नवीनच आहे, त्यामुळे त्यांचा आणि आमचा काय परिचय नाही आहे. तर ते जे आढळराव आहे त्या त्यांना अनुभव आहे, आज पंधरा वर्षापासून ती कामं करतात. त्यांनी बैलगाडीच्या शर्यती, शेतकऱ्यांचं अडचणी दूर केल्या आणि बैलगाडी म्हणजे बाकीच्या कोणीच त्यांनी धाडस पण नाही केलं, पण त्यांनी धाडस केलं. हे तर जुन्या माणसाला अनुभव आहे. तसं हे कोल्हे म्हणतात ते आमचा परिचय नाही आणि काहीच नाही, त्यामुळे आम्हाला काही त्यांचं सांगता पण यायचं नाही.
अजून काही या ठिकाणी तरुण या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. अमोल कोल्हेंविषयी आता आम्ही थोड्या वेळापूर्वी काही तरुणांशी बोललो तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्शन आहे त्यांच्याविषयी. shivajirao adhalrao पाटलांबद्दल जुने जे मतदार आहेत तर पारंपरिक मतदार म्हणता येईल त्यांना, तर त्यांचे मतदार तसेच कायम असल्याचं चित्र आहे या ठिकाणी. तुम्ही काय सांगाल?
आज जर amol kolhe च्या बाबतीत बोलायचं झालं तर तरुण मुलं जी आहेत, तुम्ही जे आता म्हटलात की अट्रॅक्शन, मी ऐकलं थोडंसं त्या मुलांचं, फक्त अट्रॅक्शन हा राजकीय विषय किंवा विकासाचा विषय नाही आहे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला भेटतात, परंतु आज दादांच्या बाबतीत जर एवढ्या पंधरा वर्षाचा जर अनुभव पाहिला दोन हजार चारच्या इलेक्शनपासून, तर दादांचं जे काम आहे त्या कामाच्या बाबतीत प्रत्येक जो कार्यकर्ता येतोय, जी लोकं येतात त्या लोकांना ती लोकं ज्या वेळेला भेटतात ती कामं पूर्ण होतात. आणि कोल्हेंच्या बाबतीत जे तरुणांच्या बाबतीत जे बोललं जाते तर तरुणांना ते अट्रॅक्शन असणार आहे, परंतु तरुणांनी ह्या गोष्टीचा एक विचार केला पाहिजे की आपण ज्या वेळेला एखादा लोकप्रतिनिधी देतोय त्या प्रतिनिधींनी आपल्या बाबतीत आपली मनोगत देताना किंवा आपले जे आपल्या भागातला विकास आहे हा विकास ज्या वेळेला आपण मांडू तो मांडताना हा जो अनुभव पंधरा वर्षाचा आणि नवीन, दादाही दोन हजार चार साली नवीन होते, परंतु त्यावेळेला त्यांना राजकारणाचा अनुभव होता. आज कोल्हेंच्या बाबतीत प्रत्येक ठिकाणी मी ऐकतोय की बाबा तरुणांचं अट्रॅक्शन आहे किंवा काय आहे, परंतु ह्या अट्रॅक्शनवरती आपण पाहिलेलं आहे याच्या अगोदरही मुंबईसारख्या ठिकाणी राम नाईकसारखा माणूस ज्या वेळेला पडतोय आणि गोविंदा निवडून येते, त्याच्यानंतर पाच वर्ष तो मतदारसंघ, मी त्यावेळेला मुंबईला राहिलो होतो, तो पाच वर्ष तो तिथला जो भाग आहे तो पूर्ण पाठीमागे गेला.
तुम्हाला नेता नको, नेता हवाय, अभिनेता नको.
अभिनेत्याची गरज नाही, अभिनेत्यांनी अभिनेतेपणाच करावा असं आमचं वैयक्तिक माझं मत आहे.
काय वाटतं या ठिकाणी वातावरण कसं?
वातावरण इथं शिवसेना बी जे पीच्या बाजूने. पुणे जिल्ह्यामध्ये दादांनी आता पुणे नाशिक मोठा प्रकल्प तयार केला आहे. त्याचप्रमाणे आमचे यात्रा असतात, यात्रांमध्ये गाड गाडे बैल असतात, हां, त्याच्यावरती बंदी आणली.
बैलगाडा
त्यांनी आम्हाला आश्वासन दिले का आम्ही ती बंदी उठवू आणि गाडी परत चालू करू. ह्या बेसू आम्ही त्यांना निवडून देतो.
पण तेच आव्हान, ते तशाच पद्धतीचं आव्हान जर दुसऱ्या कोणी नेत्यांनी जर दिलं असतं तर तुम्ही त्यांना मतदान केलं असतं?
ते करू शकते नाही, कारण तेवढी धमक फक्त ती आढळराव पाटलांमध्येच आहे, त्यामुळे आढळराव पाटीलच गाडी चालू करतील.
याच भागामध्ये वळसे पाटलांचं देखील काही वर्चस्व आहे तो थोडं का पलीकडे, तर राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे सरकार असताना त्यांच्याकडनं कधी हा प प्रश्न सोडवण्यासाठी काय कधी प्रयत्न झाला आहे का, काय सांगा?
असं एकही उदाहरण देता यायचं नाही, कारण आम्ही त्याच भागातले आहेत, त्यामुळं वळसे पाटलांनी तर काय केलेलंच नाही आत्तापर्यंत. ते जवळजवळ तीस वर्ष आमदार होते आणि ते ते तीस वर्षामध्ये कुठलंही त्यांनी असं ठळक काम तर केलेलं नाही. पण आता कसं आहे, लोकांना ती सवय लागलेली आहे, करतात लोक मतदान त्यावेळेस त्यांना करतात.
पण adhalrao patil लोकसभेला आणि वळसे पाटील विधानसभेला असं एक सूत्र ठरलेले असल्याची एक सारखी चर्चा आहे. खरं आहे का हे?
नाही, असं काही हे खरं नाही, पण लोक लोकांची भावना असते, भावनेद्वारे ते करतात. हां, बाकी.
अजूनही काही महिला आहेत, काय सांगाल, काय इथं वातावरण आहे सध्या?
माझं काहीच म्हणणे नाही, दादा चौक्या टाकणार आहे डायरेक्ट.
डायरेक्ट <laughs> आपण पाहिलं की ग्रामस्थांमध्ये दोन्ही संमिश्र अशा पद्धतीचे मतं या ठिकाणी उमटताना दिसत आहेत, परंतु अ, shivajirao adhalrao patil यांच्याविषयी असणारी लोकांमध्ये आपुलकी असू द्यात, बरे ब बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, मात्र जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याविषयी देखील लोकांमध्ये हा विश्वास आहे की हे प्रश्न फक्त shivajirao adhalrao patilच सोडवू शकतात. बाकी amol kolhe यांच्याविषयी मोठ्या प्रमाणावरती तरुणांमध्ये क्रेज असल्याचं पाहायला मिळतंय, मात्र amol kolhe कोण आहेत ते अजून त्यांना लोक भेटलेलीच नाहीत अशा पद्धतीने देखील या ठिकाणी सांगण्यात येत आहे. लोकसभेची निवडणुकीचा निकाल तेवीस मेला जाहीर होणार आहे. या देखील निवडणुकीचा नि-, निकाल त्याच दिवशी जाहीर होणार आहे. जनता कोणाच्या बाजूने मतदान देते आणि आपला कौल कोणाच्या बाजूने देते हे त्या दिवशी स्पष्ट होईल. तुर्तास इथंच थांबूयात. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं पेज लाईक करा. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.